मी doctor Sanjeev Thakur, laparoscopic and bariatric surgeon आहे. सध्या मी अधिष्ठाता म्हणून V M G M C medical college Solapur येथे कार्यरत आहे. हा माझा मुलगा डॉक्टर अमेय ठाकूर, आपण लॅप्रोस्कोपिक अँड बॅरिएट्रिक सर्जन आहे. अं, आपण पेपर वाचत असाल की आपले सर्वांचे आवडते पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी साहेब यांनी ओबेसिटी किंवा लठ्ठपणाचे दुष्परिणाम आणि तो किती घातक ठरतो याच्याबद्दल वेळोवेळी आपल्याला अ, पेपरमध्ये, प्रिंट मीडिया, न्यूज मीडिया सांगितलेलं आहे. तसेच आपले आवडते मुख्यमंत्री साहेब अ, फडणवीस साहेब यांनी हंड्रेड डेज प्रोग्राम दिलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ओबेसिटीवर कॉन्सन्ट्रेट करायला सांगितलेलं आहे. ओबेसिटी, लठ्ठपणा, स्थूलपणा हे दुष्परिणाम असे आहेत की त्याच्यामुळे डायबिटीस, ज्याला आपण अ, शर्करा, आपण जे ब्लड शुगर लेवल वाढते, ओबेसिटीमुळे हायपरटेन्शन, त्याला आपण रक्तदाब म्हणतो, नंतर स्लीप ॲपनिया सिंड्रोम, झोपेत घोरणं असं म्हणतो, नंतर अ, हाडं असतात आपली ती ठिसूळ होतात, फ्रॅक्चर होतं. नी आपण बघत होता, नी रिप्लेसमेंट लोक सांगतात, गुडघे बदला, सांधे बदला, ते सुद्धा होतं. हार्ट अटॅक होतो, स्ट्रोक होतो. याचा निकष असं आहे, शास्त्रीय निकष, की बी एम I जर पंचवीसच्या वरती गेला तर त्याला आपण ओबेसिटी म्हणून क्लास वन ओबेसिटी म्हणतो. आणि ज्या एशियन गाईडलाईन आलेल्या आहे की अं, ज्याचं B M I twenty eight point फाईव्हच्या वरती आणि त्याला सहव्याधी, सहव्याधी म्हणजे डायबिटीज, हायपरटेन्शन, आर्थरायटिस वगैरे असेल तर त्याला वेट लॉस सर्जरी करायला पाहिजे. आपण म्हणाल की डॉक्टर सर्जरी तुम्ही का सांगता, तर आपण डायटरी मॉडिफिकेशन, लाईफस्टाईल, तो काय औषध असेल तर सस्टेन वेट लॉस होणं याच्याने होत नाही. आपण सगळं प्रयत्न करून झालेले. जेव्हा थकतो तो व्यायाम, दम लागला कसा व्यायाम करणार आहे, किंवा भुकेवर कंट्रोल राहत नाही आणि डायबिटीसमुळे खाण्याच्या वेळावेळी काय खायचं काय हे बरेच लोक पथ्य पाळत नाही. नुसत्या औषधोपचार किंवा आपण आहार विहार आणि स नुसता व्यायाम होत नाही. व्यायाम करू शकत नाही गुडघ्यांमुळे किंवा बरेच कारण असतात, दम लागतो, हृदयाला सूज असते. जर वेट लॉस सर्जरी केली, बरेच प्रकार आहेत, ते आपण अं, प्रत्येक पेशंट पाहून ठरवतो की त्याला कसली गरज आहे. नुसतं वेट लॉस नाही, आपण मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणतो की ज्याने डायबिटीस होतो, तर ह्या काही गोष्टींना बायपास करावं लागतं. तर आपण जे ऑपरेशन आहे हे प्रत्येक पेशंट टू पेशंट ठरवतो आणि सरकारच्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे मोफत होतं आणि ज्याचा खर्च पाच ते दहा लाख रुपये मुंबई पुण्याला आहे.
आजच्या घडीला हे ऑपरेशन मोफत फक्त भारतात, फक्त सोलापूरला होतं. बाकी ठिकाणी काहीतरी खर्च लागतो, म्हणजे स्टेपलरचा खर्च आहे म्हणा किंवा कार्टीचा खर्च आहे किंवा ट्रोकारचा खर्च आहे किंवा बऱ्याच गोष्टीचा असतात. तर ह्या आपल्या माध्यमातून जर हे आपलं पंतप्रधानांचं ड्रीम आहे, आपलं मुख्यमंत्र्यांचं ड्रीम आहे, जर आपण सर्वसामान्यपर्यंत पोहोचलो तर नक्कीच सरकारची यंत्रणा राबवते आहे. प्रिव्हेन्शन पेक्षा नुसतं आपण ट्रीटमेंट पण देतो, नुसतं प्रिव्हेन्शन नाही. लोक नुसतं आपण कॅम्पेन करतो हे आजार बरा आहे, पण त्याला आजार झाल्याने करायचं काय? तर यांना सोलापूरला सरकारच्या माध्यमातून सर्जरी होईल आणि ते नक्कीच त्यांचं आयुष्य निरामय आणि चांगलं जगतील अशी माझी इच्छा आहे, ग्वाही आहे. आणि हे जे आमचं मिशन ओबेसिटी चालवलं आहे हे असंच चालू राहील. आणि मी आणि माझा मुलगा आम्ही दोघं इथे हे ऑपरेशन करतो आणि आपल्याकडे सगळ्या फॅसिलिटी आहे ज्या काही इंटरनॅशनल स्टँडर्ड, असं नाही की सिव्हिल हॉस्पिटल आहे म्हणून किंवा गरिबांका आहे, याचं ट्रीटमेंट पॉलिसी सेम आहे. म्हणजे जे मुंबईला होईल तेच गोष्टी आम्ही इथे वापरतो. म्हणजे असं भेदभाव नाहीये की गरिबाला ट्रीटमेंट होईल किंवा श्रीमंत, सेम ट्रीटमेंट, सेम क्वालिफाईड लोक आहे. आमचं नर्सिंग केअरही चांगले आहे, वर्गचार जे लोक आहे सर्वांना पण चांगली काळजी घेतात. ओव्हरऑल एक आपल्याला जर आलं तर पॉझिटिव्ह अप्रोच आहे आणि सरकारचा जो मानस आहे की आम्ही म्हणजे सरकार हे सर्वांपर्यंत जावं अशी एक इच्छा आहे. आणि हे हे आम्ही जे अभियान आहे हे चालवलं आहे आपल्या माध्यमातून पण सगळ्या तळागाळापर्यंत जावं. आणि नुसतं ओबेसिटी नाही, बरेचसे असे आजार आहे की जे मूळव्याधी सांगतात ते स्टेपलर सर्जरी होत नाही, ती सुद्धा मोफत आहे. सगळे ऑपरेशन का हर्निया आहे, अपेंडिक्स आहे, गॉलब्लॅडर आहे, हिस्टेरेक्टॉमी, बऱ्याच गोष्टी आहे ज्या बाहेर ओपन होतात की जे पेशंट पंधरा पंधरा दिवस राहतो हॉस्पिटलला, आमच्या हॉस्पिटल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घरी जातो आणि सगळं दुर्बिणीतून होतं. धन्यवाद.